जर भावाभावामध्ये पोट हिस्से करायचे असेल, म्हणजे माझे चार भाऊ आहे, आमच्या चार भावाला आमच्या वडिलांची जमीन वाटून घ्यायची असेल तर पाच पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर, फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर, त्याला स्टॅम्प ड्युटी वगैरे काही लागणार नाही. पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर एकही रुपये मुद्रांक शुल्क लागणार नाही. पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला त्याची त्यांनी हिस्से वाटणी करायची, सरळ डॉक्युमेंट रजिस्टर जाऊन करायचं नोंदणी अधिकाऱ्याकडे, मुद्रांक शुल्क अधिकाऱ्याकडे जाऊन नोंदणी करायचं, रजिस्ट्री रजिस्ट्री करून देणार आहे आपण. पाचशे रुपयामध्ये पोट हिस्स्याची रजिस्ट्री करून देणार आहे, म्हणजे पूर्ण एकत्र रजिस्ट्री एकाच एकाच पाचशे रुपये स्टॅम्प पेपरवर. म्हणजे जसं आता पहिल्या काळामध्ये तुम्हाला तेवढी नोंदणी शुल्क, तेवढं रेडी रेकनरनुसार पैसे भरावे लागत होते भाऊ भावकीमध्ये, तर भावकीमध्ये आता भाऊ बहिणीच्या हिस्स्यामध्ये आता फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आता संपूर्ण रजिस्ट्री पोट हिस्स्याची आपण त्या ठिकाणी वाटणीपत्र रजिस्टर करून देणार आहे पाचशे रुपयामध्ये. दुसरा आपण निर्णय घेतला, तिसरा आपण निर्णय घेतला दानवेजी, की आपण भाऊबंदकीमध्ये समजा रजिस्ट्री झाली, पोटिसे झाले, मग मोजणीचे पैसे किती घेतले पाहिजे भाऊबंदकीकडनं? फक्त दोनशे रुपये घेतले पाहिजे. दोनशे रुपयामध्ये पोटिसे मोजणी करून द्यायचा निर्णय आपण केला. म्हणजे चार भावांना आठशे रुपये लागतील.